डोके चालवा कोडे सोडवा. डोके चालवा आणि दिलेल्या आकृतीतील त्रिकोण ओळखा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आकृती देणार आहे, ती आहे त्रिकोणाची आकृती. अशा त्रिकोण खूप काढलेले आहेत, त्या आकृत्या किती आहेत त्या ओळखायच्या आहेत आणि आपल्या बुद्धीला चालना मिळण्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या आकृतीचे उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. उत्तर शेवटी सांगितलेलं आहे, कशा पद्धतीनं त्रिकोण मोजायचे आहेत तेही या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. विविध परीक्षेमध्ये किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता चाचणी किंवा इतर परीक्षेमध्ये पझल्स कोडी विचारले जातात आणि आकृत्यासुद्धा विचारल्या जातात. तर आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला आकृती विचारलेली आहे, तर ते त्या आकृतीचं उत्तर सांगायचं आहे. या ठिकाणी आकृती काढलेली आहे आणि त्या आकृत्यामध्ये त्रिकोण किती आहेत हे सांगायचे आहे. अशा पद्धतीने आकृत्या काढलेल्या आहे. पर्याय या ठिकाणी मी देत आहे, तर पर्याय ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार देत आहे. एक, दोन, तीन आणि चार यापैकी मी पर्याय देत आहे. आता पर्याय क्रमांक एकला, दोनला, तीनला मी काही अंक देत आहेत, ते ओळखायचे आहेत. किती त्रिकोण आहेत ते सांगायचे आहेत. पर्याय क्रमांक एकला चाळीस त्रिकोण दिलेले आहेत. पर्याय क्रमांक दोनला सहा त्रिकोण दिलेले आहेत. पर्याय क्रमांक तीनला एकवीस त्रिकोण दिलेले आहेत. पर्याय क्रमांक चारला सात त्रिकोण आहेत. तर याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. डोके चालवा आणि त्रिकोण ओळखा. वेळ आहे, पटापट त्रिकोण ओळखा आणि उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. डोके चालवा, त्रिकोण ओळखा.
तर याचं उत्तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकवीस त्रिकोण या ठिकाणी आलेले आहेत. तर एकवीस त्रिकोण कसे काढायचे, ओळखायचे बघा. इथे आता काही बाजू आहेत किंवा भाग आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा भाग आहेत किंवा ते बाजू दिलेले आहेत. त्याचे आपण भाग केलेले आहेत एक, दोन. तर या सर्वांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. पाच आणि सहा बरोबर या सर्वांची बेरीज होते. एक आणि दोन तीन आणि तीन सहा आणि चार दहा, पाच पंधरा आणि सहा एक एकवीस, एकवीस उत्तर आलेलं आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.